राम राम मंडळी, माझा तर तुम्हाला परिचय असेल, पण माझ्या जीवाचा जीवलग मित्र गोविंद पाटोळे मेंढापूरकर, पण त्याचा धंदा चोरीचा. ती चोऱ्या करतो आणि मी उचलतो. पण कुणाचं वांगी उचल, कुणाचं बटाटे उचल, सगळी गावातली माळी लोक वरडायला लागलेत आमच्या नावानं. पण आता जातो, अगोदर त्याची गाठ घेतो आणि नंतर काय करायचं ते बघतो.
राम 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 मंडळी, मला तर ओळखलं असेल, मग आता माझा परिचय मी कशाला सांगू? पण माणसाची मनाई बोलल्याशिवाय कळत नाही, चावल्याशिवाय गिळत नाही. माझा परिचय मी करून दिलाच पाहिजे. माझं नाव गोविंद पाटोळे. माझ्या जीवाचा मित्र कोण? मोहन चव्हाण बाळवणीकर. जीवाचा जीवलग मित्र. एक पान असलं तर दोघांनी खाल्लं आणि त्यातनं दोघाचा धंदा एक लागला. दोघाचा धंदा कोणचा एक लागला? त्याचं काम नुसतं बघा उचला उचलीच आणि माझं काम किस कापायचं असतं. परंतु आज 4 दिवस झालं घरची चूल पेटली नाही, कारण धंदा तर त्याच्या जीवावर असतो या. पण त्या जोडीला माणूस कोण तर पाहिजे. माझं म्हणणं आहे, मोहन चव्हाणाची गाठ घेतो, ताबडतोब एकाला दोघं होतो. आणि आज बाजार कुणीकडला आहे? सांगोलचा आहे. सांगोलच्या बाजार निमित्त जातो. नाही दिवसा काम झालं तर संध्याकाळनं तर निदान माघारी येऊन आडरानात माणूस गाठून शिना आज काम केल्याशिवाय राहत नाही.
राम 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 राम.
आराम राम.
कस काय चाललंय मित्रा तुझं?
लोका तुझ्याकडेच निघालो होतो धावत पळत.
काय सांगतोय काय?
होय म्हणलं तर कस काय बरं आहे ना तुझं?
अरे अरे माझं ठीक चाललेलं आहे.
कुठं होता का काय भानगड आहे काय?
अरे तुला माहित नाही का? अरे परवा शासनाचे कार्यक्रम झाले मुंबईला.
बर,
हा, आणि त्या ठिकाणी आमच्या आईचा सुद्धा कार्यक्रम झाला.
तुझ्या आईचा कार्यक्रम.
अरे मग तर काय,
आईला तुझ्या आईनं भाग असला कुठला घेतला होता रे?
अरे गायका आहे ते.
गायक खाती काय तुझी आई?
गाढवा गाया खाते का मसर खाते रे?
तोच म्हणलाच की आता माझी गायक का?
अरे गाणी म्हणते ते. हा, आणि भारत सरकारनं तिला पारितोषिक दिलं.
कशाबद्दल?
अरे 25,000 रुपये बक्षीस दिलं आणि एक घड्याळ बक्षीस दिलं.
तुझ्या आईला काय ते ना तुझ्या आईनं अशी कर्तबदारी गाजवली रे.
हा, अरे गाणी म्हणण्यात तिचा पहिला नंबर आला.
पहिला नंबर गाण्याच्या बाबतीत आला.
हा, पण काय सांगायचं मित्रा, आईनं माझ्या तीच घड्याळ हातामध्ये घातला आणि पाण्याला गेली आडावरती.
हा बर,
आणि पाणी आडाचं शंता शंता तिच्या हातातून ते घड्याळ पाण्यामध्ये पडलं.
शांता शांता पाण्यात पडलं.
अरे आज वर्ष झालं, म्हातारी दररोज उठते की रडते माझ्यापाशी.
हा, कशा पाय?
अरे हिरेला इंजन लावलं, उपसा केला, गाळ गाळ बाहेर काढला, तरी घड्याळाचा तपास लागला नाही अजून.
लोक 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 घड्याळाचा तपासच लागला नाही.
काय काय सांगायचं मित्रा तुला ना?
असा किती दिवस तपास लागला नाही?
अरे वर्ष झालं.
वर्ष झालं तरी नाही घड्याळाचा तपास.
अरे नाराज झालो, एक दिवशी आडावरती गेलो दुपारच्या टायमाला आणि बादली सोडली पाणी आणण्यासाठी गुराला.
हा बर बर,
काय सांगायचे मित्र, बादली सोडल्या सोडल्या घड्याळ त्यात आलं त्या बादलीत.
किती दिवसानं?
वर्षानं मी हातात घेऊन बघितलं असं.
वर्षानं. मोहन,
हा,
तू जागा तर आहेस का?
अरे काय मग झोपेतलं सांगतोय काय तुला?
घड्याळ वर्षानं त्या पावऱ्यात वर आलं.
हा आणि हातात घेऊन बघितलं असं मित्रा, बघतोय तर घड्याळ चालूच, एक मिनिट पुढे बी नाही एक मिनिट मागं बी नाही, घड्याळ तर चालूच.
बर बघटलं चाल. हे हे तुझ्या आईचं घड्याळ,
हा बघ, आई म्हणली बाबा मी काय आता हातात घालत नाही, ही घड्याळ तुझ्यापाशीच राहू दे.
हे तुझ्या आईचं घड्याळ.
हा
एक मिनिट माग लोका सारखा घड्याळाचा काटा टिक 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 चालतोय, त्याच्यामुळे सारखा घड्याळ बघतोय.
बघ ना. आ हा
काय तुझ्या आईला मिळालेलं घड्याळ, हे तुझ्या आईचं घड्याळ एक मिनिट माग पडत नाही.
अरे मग घड्याळ, अरे मिळाल्याला म्हणतो का आईचं घड्याळ?
किती दिवस झालत, वर्ष झालत नाही, चांगलं झालं घड्याळ.
अरे एक वर्ष झालं.
ही घड्याळात सांगायला लागला.
हा पण तुझं कसं काय?
पण चव्हाण तुला काय माहित आहे का?
अरे काय झालं
तुझ्या म्हातारीची कर्तबदारी झाली, पण माझ्या म्हाताऱ्याचं काय झालं?
का?
म्हातारा असंच माझ्या आडावर गेलं, आडावर गेलं.
हा बर.
तू सांगतोय त्याच आडावर गेलं, पाण्याला गेलत, जसं का पाय निसरलं तसं त्या आडातच पडलं,
हा मग रे हा त्याच आडात पडलं.
त्याच आडात पडलं म्हणलं तर.
अरे मग काय निघाला असेल पाहून वर?
अरे उपसा केला पण म्हाताऱ्याचा तपास लागला नाही, म्हाताऱ्याचा तपास लागला नाही.
नाही
जीवाला त्यागलो 2 महिने गेलं, 3 महिने गेलं, 4 महिने गेलं, म्हाताऱ्याचं वरी सरात घातलं.
लोक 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 मग रे
मग वरी सरात घातल्यानंतर घास दावावा लागतो,
हा गोडाचं करावं लागतं ना.
हाय का नाही?
हा
मग काय मी गेलो की निवद दावायला वर्षानं त्या आडावरच.
आडावर मग रे
म्हणले ज्या ठिकाणी गेलंय त्या ठिकाणी घास दावायचा असतो या, आणि मग त्या पाण्याला घास दावला पाहिजे का नाही?
बराबर आहे, धावला पाहिजे.
म्हातारे मेलंय तिथं, गेलो ना असं घास ठेवला या, आणि पुन्हा असं वर निघायला लागलो तर म्हातारा हिरीतनं पायऱ्यावर चढत यायला लागले.
हो ठेवला, पायऱ्यावर चढत या लागलंय गाढवा. महिना गेला, 2 महिने गेलं आणि वरी सराच्या टायमाला म्हातार वर यायला लागलं पायऱ्या चढत.
वर यायला लागलं म्हणलं तर.
पण गोविंदा मला म्हणायचं आहे, वर्षभर म्हातारा त्या आडात काय करत होत?
आ काय तुझ्या म्हातारीच्या घड्याळाला चावी देत होत
देत होत ही सांगायला लागला रे.
का रे?
जाऊ दे मित्रा,
हा माणसाची म्हणा मित्र मित्राला भेटले आणि मनाचा संशय पेट.
संशय फिटे,
हे बघ आपले झाले काहीतरी विनोद झाला, मित्र मित्राला भेटल्यावर का माणसाचा काहीतरी विनोद होत असतोय.
पण आपलं पुढचं बघितलं पाहिजे.
पर लेकरं बाळ उपाशी मारायला लागली ती.
अरे माझं सुद्धा तसंच झालं या.
अरे घरी चूल पेट नाही बायकोचं माझं सारखी खटका खटकी आहे.
तुला माहिती आहे का आज बाजार कुठला आहे?
हा आज आहे सांगून हा
सांगूचा बाजार आहे का भाळवणीचा बाजार आहे? आज रविवार आहे ना.
तुला माहिती आहे कोणीकडली?
अरे भाळवणीचा बाजार आहे आणि
तू सारखा तिकडच फिरस्तीला असतोय, कोणीकड काय काय कुठं असतंय ती.
भाळवणीचा बाजार चांगला आहे आणि कारखान्याच्या लोकांचा पगार झालेला असतो.
हा बर
आणि त्या केसकरवाडीच्या साईडला लावणार जाऊन बसू या दोघ जण, कोणतर बकरा आला की गाठायचा.
बर. हे पण साऱ्यावर काम करायची बर का, चुटकीवर आपण दोघांनी वळखायचं.
हा हा
पण आज एखादा बकरा गावला तर असा कापायचा की आणखी 4 दिवस धंदा नाही झाला तरी चालेल.
चालेल चल.
झाली माझ्या माग.